नुकतेच सिन्नर शहरातील संजीवनी नगर भागातील जिल्हा परिषद शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना सुमारे एकवीस हजार रुपयांच्या शालेय साहित्याचे वाटप Kamgar Shakti foundation, Godavari chit fund private limited Nashik व सागर बुक डेपो यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा संजीवनी नगर येथे झालेल्या शालेय साहित्य वाटप प्रसंगी व्यासपीठावर कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार, सागर बुक डेपोचे संचालक Hitesh Shah, Jayashree Kshatriya, Godavari chit fund private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर विलास सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे एकवीस हजार रुपये किमतीचे शालेय वह्या, कंपास, रंगपेटी आदी साहित्यांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धोकरट सरांनी केले, तर आभार फाउंडेशनचे सरचिटणीस रवींद्र गिरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कोमल शेठ धोड, संतोष नवले, पुनीत सोनवणे, कारभारी देवकर, किरण भोसले, संकेत राणे, सुभाष मोकळ, अशोक सोनवणे, उल्हास सरवार, नवनाथ सरवार, केशव आहेर, संजय सरवार आदींनी परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कामगार शक्ती फाऊंडेशन चे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री अनिल भाऊ सरवार दोन चार दिवसापूर्वी, एक साधारण चार दिवसापूर्वी आमचे मार्गदर्शिका, आमचे कर्तव्यदक्ष नेतृत्व आदरणीय क्षत्रिय मॅडमला येऊन भेटले होते. आणि आपल्याकडे सर, आपल्या शाळेमध्ये जवळपास अनुसूचित जाती जमातीची संख्या जास्त असल्यामुळे किंवा जो कामगार वर्ग आहे या सिन्नर नगरीमध्ये येऊन वास्तव्याला राहिलेला, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून कामानिमित्ताने या ठिकाणी आलेले जे कुटुंब आहेत की जी खऱ्या अर्थाने गरीब आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची इच्छा सन्माननीय श्री अनिल भाऊ सरवार यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केली. खरं तर आम्ही आमचं भाग्य समजतो की तुम्ही आमच्या शाळेला हा सन्मान दिला आणि हे सगळं काम आम्ही आमचं नेतृत्व आदरणीय क्षत्रिय मॅडमच्या नेतृत्वाखाली हे सगळं करत असताना आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पार पाडणार आहे त्यांचं सर्वात प्रथम मी सगळ्या मान्यवरांचं व्यासपीठावरच्या शाळेच्या वतीने मन मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करतो.
अनिल भाऊ सरोवर यांनी परवाच्या दिवशी फोन केला की सर, असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मुलं फार गरीब आहेत आणि त्या मुलांना आपल्याला काहीतरी शालेय पुस्तक वाटप करायचं आहे, म्हणून त्यांनी त्यांचा फोन आला आणि मी लगेच त्यांना होकार दिला की आपल्याला हा कार्यक्रम ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी मला माझं भाग्य आहे की अशा मुलांना माझ्या हातून हा चांगला कार्यक्रम पार पडतो याचा आनंद आहे.
सन्माननीय व्यासपीठ, आजचा जो प्रोग्राम आहे कामगार शक्ती फाऊंडेशन आणि Godavari chit fund private limited Sagar book depot यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे.
सामाजिक बांधिलकी ठेवून कामगार शक्ती ग्रुप नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेत असतो. महिला महिलांसाठी रोजगार असो किंवा कामगारांसाठी एखादा उपक्रम असो, या सगळ्याच उपक्रमात कामगार शक्ती फाऊंडेशन नेहमी सहभागी होत असतो. आणि ते आजही त्यांनी गोदावरी चिटफंडच्या माध्यमातून गरजवंत विद्यार्थ्यांसाठी स शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम ठेवला आहे. त्याबद्दल मी त्यांचा स्वागत करतो उपक्रमाचे आणि आम्हाला या कार्यक्रमात बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
कामगार शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व परिसरामध्ये दरवर्षी सातत्याने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. अतिशय स्तुत्य असा उपक्रम कामगार शक्ती फाउंडेशन या ठिकाणी राबवत असते. विशेष उल्लेख करावा लागेल विद्यार्थ्यांसाठी, कामगार बांधवांसाठी आणि त्याचबरोबर बचत गटांच्या माध्यमाने महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणारं एक व्यासपीठ कामगार शक्ती फाउंडेशननी या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्याचप्रमाणे या आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलंय असे ते सागर बुक डेपोचे संचालक रितेशजी शहा, सागर बुक डेपो आणि शहा कुटुंबीय या सर्वांचंच सामाजिक कार्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त असं योगदान असतं. याची प्र प्रचिती वेळोवेळी आम्हाला देखील येत असते आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वजण त्याचा अनुभव घेतोय. गोदावरी चिट फंड्स या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या संदर्भात मी फारसा अजून मला त्याबद्दल काही ज्ञान नाही आहे, परंतु ज्या अर्थी या कार्यक्रमासाठी त्यांनी योगदान दिलंय त्यावरून असं लक्षात येतं की वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये हा चिट फंड सुद्धा या ठिकाणी योगदान देत आलेला आहे. मित्रांनो, आम्ही ज्या ज्यावेळी कार्यक्रमाला जात असतो त्या प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी ती पाठीमागची जी रांग असते ती आमच्यासाठी असते आणि त्या ठिकाणी बसून या सर्व सर्व कार्यक्रमाचं जे वृत्तांकन आहे ते कार्य वृत्तांकन आम्ही करत असतो. आज आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला व्यासपीठावर बसण्याचा मान दिला, सन्मान दिला, आमचा यथोचित गौरव केला, त्याबद्दल आयोजकांचे, संयोजकांचे मी पत्रकार बांधवांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आमच्या या कार्याची दखल घेऊन खरं म्हणजे सोनवणे साहेब असतील किंवा शहा साहेब असतील यांनी आम आपल्या कामगार शक्ती फाउंडेशनच्या या कार्याची दखल घेऊन आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थाने आमच्यावर सोपवली की आम्ही तुम्हाला ते साहित्य देतो, तुम्ही ते त्या शाळेमध्ये द्यायचं आहे. कारण ही जबाबदारी याच्यासाठी की आजकाल शंभर रुपयाची पावतीसुद्धा कोणी कोणाला फाडत नाही आहे, कारण ते पैसे किंवा ती मदत ती तळागाळापर्यंत आणि शेवटच्या त्या विद्यार्थी असेल किंवा तो घटक असेल त्या त्या त्याच्यापर्यंत जाईल का नाही ही खरा खरं म्हणजे जे मदत करतात यांना ती शंका असते की ही मदत आपण दहा हजार दिले तर दहामधले पाचच फक्त तिथपर्यंत जातील आणि पाच कोणीतरी आपल्या खिशात ठेवल. पण कामगार शक्ती फाउंडेशनचा जे काही फाउंडेशनने आजपर्यंत उपक्रम केलेले आहे आणि आत्तापर्यंत ज्या कोणी या संस्थेला मदत केलेली आहे त्यात नेहमीच कामगार शक्ती फाउंडेशननी आपलं श्रम असेल किंवा आपलं आपल्याकडून काही मदत त्यामध्ये टाकून आणि ती दुप्पट करून समाजापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने सर्वच विद्यार्थ्यांना जे काही गरजू विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांना या शाळेतल्या विद्यार्थ्यांना खरं म्हणजे नेहमीच आम्ही एक मेला इथल्या प्रत्येक वर्षी पाच विद्यार्थ्यांना अडीच हजार रुपयाची स्कॉलरशिप पण शिष्यवृत्ती पण देत असतो. आणि यावर्षी सोनवणे साहेब आणि शहा साहेब यांच्यामुळे तर अजून एक मदत आमच्या मार्फत या शाळेला येथील विद्यार्थ्यांना मिळाली. या अशाच प्रकारचं योगदान समाजातील वेगवेगळ्या दानशूर व्यक्तींनी देऊन आणि खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे आणि शिक्षणासाठी खऱ्या अर्थाने ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांना या दानशूर व्यक्तींनी मदत करावी. आणि सरांनी ज्या प्रकारे प्रोजेक्टर पाय प्रोजेक्टरची जी मदतीच्यासाठी जे काही विषय मांडलेला आहे तर त्यांना मी सकाळीच पण सांगितलं की एक दोन कंपन्या आहेत त्यांचे जे मालक आहे ते वेगवेगळ्या प्रकारची मदत करण्यासाठी तयार आहे. तर निश्चित स्वरूपात तुमची ही मागणी मी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि प्रयत्न करू की पुढच्या वेळेस जो काही कार्यक्रम होईल त्यावेळेस प्रोजेक्टर आम्ही तुम्हाला देण्याची प्रयत्न करू.